शिवभक्तांवर काळाचा घाला, भीषण अपघातात patur येथील दोन युवक ठार. मध्य प्रदेशातील शिवणी येथे कावड यात्रेदरम्यान भीषण अपघात झाला. या अपघातात akola जिल्ह्यातील patur येथील दोन युवक जागीच ठार झाले. शुक्रवारी मध्यरात्री बांदोल पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या चोर गरठिया गावाजवळ भरधाव truck ने भाविकस्वार असलेल्या tractor ला मागून धडक दिली. यामुळे tractor मध्ये बसलेले आणि tractor समोर कावड घेऊन चालत असलेल्या कावडधाऱ्यांना जबर धक्का लागल्याने यामध्ये akola जिल्ह्यातील patur शहरातील बंडू पांडुरंग बंड आणि अविनाश विजय पोहरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर 9 जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये कुलदीप गाडगे, सतीश तायडे, सचिन ढगे, गौतम उगवे, बंटी सोनोने, विठ्ठल थोरात, पुरुषोत्तम गिरे, ऋषी वानखडे यांचा समावेश असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. हे शिवभक्त उत्तर प्रदेशातील देवकुंड येथून गंगाजल आणण्यासाठी गेले होते. मात्र परतीच्या प्रवासात त्यांच्यावर काळाने घाला घातला. दरम्यान या घटनेमुळे patur शहरात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे.